जगात माणसाला सर्वात मोठं वरदान मिळालं आहे ते म्हणजे जीवन. पण या जीवनात काही वेळा दुःख, संकट, अपयश, मानसिक ताण इतके वाढतात की माणूस जगण्याची उमेद हरवून बसतो आणि अशा वेळी काही जण अत्यंत टोकाचा निर्णय घेतात आणि तो म्हणजे आत्महत्या. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi पॉडकास्टमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण एक अतिशय संवेदनशील आणि महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, तो म्हणजे जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिन. आजच्या धावपळीच्या, स्पर्धात्मक आणि मानसिक ताणतणावांनी भरलेल्या जीवनात आत्महत्या हा एक गंभीर सामाजिक प्रश्न बनला आहे. या प्रश्नाकडे जगभरातील समाज, संस्था आणि सरकारे गांभीर्याने पाहत आहेत. याच पार्श्वभूमीवर दरवर्षी 10 सप्टेंबर हा दिवस जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसामागील उद्देश म्हणजे लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे, मानसिक आरोग्याबद्दल उघडपणे बोलण्याचं महत्त्व पटवून देणे आणि ज्यांना आत्महत्येचा विचार येतो त्यांना आधार देऊन जीवनाकडे परत आणणे हा आहे. जागतिक स्तरावर आत्महत्येच्या घटनांची वाढती संख्या ही चिंतेचे विषय आहे. या समस्येवर जागरूकता निर्माण करण्यासाठी International Association for Suicide Prevention आणि जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच WHO यांनी मिळून 2003 साली प्रथमच हा दिवस पाळण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर दरवर्षी 10 सप्टेंबर रोजी वेगवेगळ्या देशांमध्ये कार्यक्रम, चर्चासत्र, जनजागृती मोहिमा राबवल्या जातात. हा दिवस फक्त शोक व्यक्त करण्याचा नसून आशा निर्माण करण्याचा दिवस आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार दरवर्षी 7 लाखांपेक्षा जास्त लोक आत्महत्या करतात, म्हणजेच प्रत्येक 40 सेकंदाला एक व्यक्ती आत्महत्या करत असते. भारतासारख्या देशात दरवर्षी जवळपास 1.6 लाखांहून अधिक लोक आत्महत्या करतात. हे आकडे केवळ आकडे नाहीत, तर मागे राहिलेल्या लाखो कुटुंबांचं तुटलेलं आयुष्य, अधुरं झालेलं प्रेम आणि हृदयविदारक कथा आहे. प्रत्येक आकड्यामागे एक माणूस, त्याचं जगणं आणि त्याच्यासोबत तुटलेलं एक कुटुंब दडलेलं आहे. आत्महत्या का घडते याची अनेक कारणं आहेत. आत्महत्या ही अचानक होणारी गोष्ट नसते, ती अनेक मानसिक, सामाजिक आणि वैयक्तिक कारणांच्या गुंतागुंतीतून निर्माण होते. नैराश्य, चिंता, द्विध्रुवीय मानसिक आजार, व्यसनाधीनता यांसारखे मानसिक आजार हे महत्त्वाचे कारण ठरतात. याशिवाय स्पर्धा, करिअरमधील अपयश, नोकरी गमावणं, कर्जबाजारीपणा अशा सामाजिक दबावामुळे लोक हताश होतात. कौटुंबिक वाद, नातेसंबंधांमध्ये तडा, एकटेपणा, आधाराचा अभाव आणि छळ, हिंसा किंवा शोषण यांसारख्या आघातजन्य घटनाही आत्महत्येला कारणीभूत ठरतात. प्रत्येक वर्षी या दिवसाला एक वेगळं घोषवाक्य दिलं जातं. अलीकडच्या काळात सर्वाधिक वापरला जाणारा संदेश आहे क्रिएटिंग होप थ्रू ॲक्शन, म्हणजेच कृतीतून आशा निर्माण करणे. हा संदेश आपल्याला शिकवतो की उचललेलं पाऊल छोटं असलं तरी ते कोणाचं तरी जीवन वाचवू शकतं. योग्य वेळी दिलेला आधार आणि संवादाचा केलेला प्रयत्न एखाद्याला आत्महत्येच्या टोकापासून परत खेचू शकतो. Changing the narrative on suicide ही 2024 ते 2026 या काळातील जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिनाची 3 वर्षीय थीम आहे, म्हणजेच आत्महत्या संदर्भातील दृष्टिकोन बदलणे. या सर्वांचा मुख्य उद्देश आत्महत्या संदर्भातील संभाषणात सकारात्मक बदल घडवून आणणे आणि मोकळ्या मनाने संवाद साधण्यास प्रोत्साहन देणे हा आहे. आत्महत्या टाळायची असेल तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे मानसिक आरोग्याबद्दल उघडपणे बोलणं. मानसिक आजार लपवू नका. आपल्या भावना कुटुंबियांशी, मित्रांशी शेअर करा. लक्षात ठेवा, मनातलं बोलणं हा पहिला उपाय आहे. आपण आपल्या परीने अनेक गोष्टी करू शकतो. नैराश्याच्या अंधारातून बाहेर पडण्यासाठी अनेक मार्ग असू शकतात आणि त्यापैकी एक प्रभावी मार्ग म्हणजे वाचन. पुस्तकं आपल्याला नवे विचार, नवीन जग, आशेचा नवा दृष्टिकोन देतात. जेव्हा मन निराश, थकलेलं वाटतं तेव्हा एखादं प्रेरणादायक पुस्तक हाती घ्या. त्यातील एखादा अनुभव, ओळ किंवा कथा आपल्याला स्वतःकडे पुन्हा एकदा बघायला शिकवते. मानसिक आरोग्य तज्ज्ञ, समुपदेशक, डॉक्टर यांच्याकडे नेण्यास प्रोत्साहन द्या. सोशल मीडियावर, शाळा, महाविद्यालयात व विषयावर बोला. भारतामध्ये आत्महत्या प्रतिबंधासाठी काही हेल्पलाईन कार्यरत आहे. किरण मानसिक आरोग्य हेल्पलाईन 1800 599 0019 या टोल फ्री क्रमांकावर उपलब्ध आहे. मुंबईतील आरसा हेल्पलाईन +91 98204 66726 या क्रमांकावरही मदत मिळू शकते. अशा हेल्पलाईन लोकांना एकजूटपणे बाहेर काढतात आणि योग्य मार्गदर्शन करतात. जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिन हा फक्त एक दिवस नाही, तर तो जीवन वाचवण्याचा आणि आशा निर्माण करण्याचा एक संकल्प आहे. या दिवशी आपण ठरवूया की आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या वेदना ओळखू, त्यांना ऐकून घेऊ आणि आवश्यक तेव्हा आधार देऊ. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.